महूळ नगरपालिका दोन हजार पंचवीस ची निवडणूक घातलेली आहे ही निवडणूक नऊ वर्षांनंतर खऱ्या अर्थानं ह्या मोहन नगरपालिकेची निवडणूक लागत आहे आणि अनेक पक्ष आपापल्या आप विचारधारेवर या ठिकाणी प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत मला या ठिकाणी त्यांना आव्हान करायचं आहे की आव्हान याच्यासाठी करायचं आहे की ही निवडणूक लागलेली आहे ही लोकशाही पद्धतीने निवडणूक लागलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा उद्देश या निवडणुकीच्या अनुषंगाने अशा पद्धतीनं उद्देश त्यांचा आहे की लोकांमधून त्यांचा लोकप्रतिनिधी निवडला पाहिजे आणि लोकांचं प्रतिनिधित्व प्रतिन सभागृहामध्ये त्यांनी केलं पाहिजे मग ते सगळ्या जाती धर्मांना खऱ्या अर्थानं घेऊन ते प्रतिनिधित्व झालं पाहिजे पण आज ही निवडणूक कुठं तर दिशेने जात आहे दबाव आणला जात आहे आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मदतीला जाऊन लोकांच्या कामाला जाऊन लोकांच्या सुखदुखामध्ये जाऊन लोकांना मदत करून अशा पद्धतीनं लोकांची मनं जिंकायची असतात माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता आज या मोहळ शहरामध्ये पाहिलं तर एक टेलरचा मुलगा एका पैलवानचा मुलगा आज एका पक्षाचं नेतृत्व करत असताना माझे सहकारी मित्र मी त्यांच्यासोबत काम केलं ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून केलं असेल पार्टीमध्ये पक्षामध्ये केलं असल ते आज देखील त्यांना तिकीट मागायला उमेदवारी मागायला अनघरला जावं लागतं त्यांना आज देखील उमेदवारी मागायला दीपक मेंबरच्या मळ्यामध्ये जावं लागतं पण रमेश बारसकर सर्वसामान्याच्या जीवावर सर्वसामान्याच्या आधारावर सर्वसामान्याच्या पाठिंब्यावर त्यांच्यातलाच एक कार्यकर्ता तयार झाला आणि त्यांच्यासमोरच खऱ्या अर्थानं नेतृत्व करायला लागला माझ्यामध्ये काहीतरी क्वालिटी असल काम करण्याची माझी चांगली पद्धत असल लोकांच्याला मदतीला जा धावून जाण्याची माझी वृत्ती असल किंवा आज या मोहोळ शहरामध्ये काम करत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे असतील दुसऱ्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील पवार साहेब असतील विजयदादा असतील कुमार शिंदे असतील छगनराव भुजबळ असतील अशी अनेक नेत्यांची नावं सांगता येतील यांच्याशी माझा थेट संपर्क आहे असा या मोहोळ शहरामध्ये एकतरी नेता दाखवा की मी जेवढी नावं सांगितली यांच्याशी त्यांचा थेट संपर्क आहे आणि त्या थेट संपर्काच्या माध्यमातून या मोहोळ शहराला निधी आणण्याचं काम खऱ्या अर्थानं मी केलेलं आहे आणि करणार आहे विरोधकांकडून देखील तुमच्यावर टीका होती तर तुम्ही काय काय काम केली मौळ शहरासाठी काय काय आंदोलन केली विरोधक झाला तर त्यामध्ये देखील आता होताना दिसली मला आवर्जून सांगायचं आहे सा। राजकारणामध्ये एकमेकावर चुकत असला तर टीका केली पाहिजे टीका मी मोठ्या मनानं स्वीकारणारा कार्यकर्ताय कुणी तर माझ्यावर टीका केली म्हणून मी त्याच्यावर नाराज होणारा अजिबात कार्य करताना लोकशाहीमध्ये जर एकमेकाच्या चुका नाही दाखवल्या तर ती दिशा चुकीच्या दिशेनं राजकारण जाते त्यामुळे चुका देखील दाखवल्या पाहिजे पण मला आवर्जून या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगायचं सा। मोहोळची नगरपालिका पंधरा खालीच खऱ्या अर्थानं व्हायला पाहिजे होती दोन हजार अकराला ला जनगणना सत्तावीस हजार आठशे तेहतीस होती पण ते केवळ त्यावेळेचे तत्कालीन आमदार ज्यांच्या ताब्यामध्ये सत्ता होती राजनजी पाटील यांनी इथली नगरपालिका होऊ दिली नाही किती लोकसंख्या असताना होऊ दिली नाही दोन हजार अकरा साली मोहोळ शहराची लोकसंख्या सत्तावीस हजार आठशे तेहतीस असताना होऊ दिली नाही अनगरची नगरपालिका किती लोकसंख्या असताना केली केवळ नऊ हजार लोकसंख्या असताना अनगरची नगरपंचायत केली म्हणजे मोहोळचा विकास त्यांनी या ठिकाणी होऊ दिला नाही नगरपालिकेच्या माध्यमातून निधी येणार निधी नगरपालिकेच्या माध्यमातून रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि कालच दीपक मेंबर यांचं मी भाषण ऐक की गवत्या मारुती चौकामध्ये चार हायमस्ट दिवे बसवले अशा प्रकारचं त्यांनी गवत्या मारुती चौकाच्या नावाचा उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं मला आवर्जून त्या ठिकाणी उल्लेख करायचा आहे मी त्यांचं अभिनंदन करतो की गवत्या मारुती चौकामध्ये काम केलंय हे त्यांनी कबूल केलं मी नगराध्यक्ष अडीच वर्षासाठी झालो आणि या ठिकाणी गवत्या मारुती चौक असेल अण्णाभाऊ साठे नगर असेल साळेमाळी गल्ली असेल चाटी गल्ली असेल नागनाथ गल्ली असेल आपला बुद्ध नगरचा भाग असेल किंवा आदर्श चौकातला इथला भाग असेल अडीच वर्षामध्ये पूर्ण म्हणाचं पूर्ण कायापालट होऊ शकत नसतो त्याला टप्प्याटप्प्यानं दर पाच वर्षाला समस्या बदलत असतात जर पाच वर्षाला त्या ठिकाणी विकासाच्या दृष्टिकोन बदलत असतात पण सुरुवात काय होती या शहरामध्ये तर या शहरामध्ये रस्त्याची आवश्यकता होती या शहरामध्ये पाण्याची आवश्यकता होती या शहरामध्ये लाईटची आवश्यकता होती या शहरामध्ये गटारीची आवश्यकता होती ते सगळे प्रश्न अडीच वर्षामध्ये सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला मला तुम्हाला प्रश्न विचारायचा या ठिकाणी गवत्या महारुती चौकामध्ये माझा जन्म झाला लहानाचा मोठा झालो त्या भागातूनच कामाला मी सुरुवात केली ना मग तुम्ही तुमच्या भागामध्ये काय केलं तुम्ही तुमच्या भागामध्ये दिवे बसवू शकत होता तुम्ही तुमच्या भागामध्ये पाण्याची टाकी बांधू शकत होता तुम्ही तुमच्या भागामध्ये ड्रेनेज लाईन करू शकत होता तुम्ही तुमच्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी विकास कामं करू शकत होता तुम्ही त्या ठिकाणी केलेले नाही आम्ही केलेलं तुम्ही मांडता त्याबद्दल मी मनापासून तुमचं आभार व्यक्त करतो या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं पाच वर्षात नगरपालिकेच्या माध्यमातून दोन हजार घरपुरं या ठिकाणी मंजूर केली गेली सोलापूर जिल्ह्यात मिटिंग झाली चारशे बावन्न सोलापूर जिल्ह्यात घरकुल मंजूर झाली रमाईची पण चारशे बावन्न पैकी एकशे अठ्ठ्याण्णव घरकुल महोळ शहराला मंजूर करून या ठिकाणी रमेश बारसकरनं महोळ ते सोलापूर असे एका दिवसात तीन तीन हेलपाटे मारून कागदपत्र कम पाडलेले जोडले आणि मिटिंगच्या आधी सगळं निहून दिल्यानंतर एकशे अठ्ठ्याण्णव घरकुल मंजूर दुसरी एकशे एकोणनव्वद घरकुलाची यादी आली तिसरी एकशे सत्याऐंशी ची आली जवळजवळ रमाई घरकुल योजना जवळजवळ सहाशे घरकुलच्या आसपास मंजूर झाली गेली प्रधानमंत्री आवास योजनेची चौदाशे सहा घरकुलं मंजूर झाली म्हणजे मोहोळ शहरामध्ये दोन हजार घरकुल मंजूर करण्याचं काम केलं या महोळ शहरामध्ये प्रत्येक घरातला कचरा गोळा करण्यासाठी वला कचरा असेल वाला कचरा असेल गोळा करण्यासाठी घंटागाडीची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली या मोहळ शहरातल्या अनेक भागामध्ये हायमस्ट दिवा या ठिकाणी बसवण्यात आले या मोहोळ शहराची पाणी साठवण क्षमता आढावाच नाही तर पवऱ्यात कुठ येणार म्हणून फक्त नऊ लाख लिटर पाणी सास्वण क्षमता मागील त्र्याण्णव वर्षामध्ये होती ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला मला अभिमान आहे सांगण्यासाठी पाच लाख लिटरची टाकी बांधली नऊ लाख लिटरची पाण्याची टाकी बांधली दहा लाखाची आता या ठिकाणी टाकी होत आहे म्हणजे जवळजवळ चोवीस लाख लिटर पाणी स्टोरेज क्षमता या महोळ शहराची वाढवली याच्यासाठी वाढवली मोहोळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाला दररोज नव्वद लिटर पाणी मिळालं पाहिजे आणि म्होळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाने झोपीतनं उठून जर नळ चालू केला तर चोवीस तास त्या नळाला पाणी आलं पाहिजे अशा प्रकारची योजना व्यू योजना मी आखलेली आहे आणि भविष्य काळात शहरातल्या प्रत्येक घरामध्ये नळ असेल आणि त्या नळ कधीही उठला त्यानं झोपीतनं उठला तर त्याचं नळ चालू केलं तर त्याला पाणी आलं पाहिजे अशा प्रकारचं नियोजन टाक्या बांधून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे ते, ते आपल्याला आप का जमलं नाही मोहोळ शहरात पाच वर्षामध्ये विकास झाला अनेक कामं केली गेली काही कामामध्ये चुका बी झाल्या ते आम्ही मान्य करतो पण चूक करणारा कधी चुकतो काम करणाराच खऱ्या अर्थानं चुकत असतो जे कामच करत नाही त्याच्या हातनं चूक होण्याचा काही विषयच येत ना एखादा रस्ता चुकला असं पण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचा ह्या मोहोळ शहराचा मुख्य रस्ता मागील वीस वर्षामध्ये कधी झाला नव्हता रमेश बालस्कर अध्यक्ष झाल्यानंतर एका वर्षामध्ये रस्ता करून दाखवला आज नऊ वर्ष झालं नगरपालिकेची निवडणूक लागली ना नऊ वर्ष झालं नगरपालिका आहे म्हणजे एकोणतीस वर्षामध्ये एकदाच रस्ता झाला आणि ते देखील रमेश बारसकर यांनी करून दाखवला याचा मला अभिमान आहे येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदेसाहेब या ठिकाणी राज्याचे नगरविकास मंत्री आहेत अनेक कामं या ठिकाणी होणार आहेत या शहरामध्ये मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे कोण काय केलं म्हणून सांगते जे पाच वर्षामध्ये कामं झाली नंतरच्या चार वर्ष काळामध्ये प्रशासक आला आणि प्रशासक आल्यानंतर इथला डीपीडीसीचा निधी असत इथला दलित वस्तीचा निधी असत इथला दलित इतरचा निधी नगर नगरउत्थानचा निधी असल थेट राज्य सरकारचा निधी असल वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये कामं व्हायला हो पाहिजे होती कोणी अडोली कामं पणच्या नंतरच्या चार वर्षामध्ये कामं काम झाली नाहीत तर अनगरकरांनी इथलं एस्टिमेट होऊ दिलं नाही एस्टिमेट झालं तर त्याला तांत्रिक मान्यता लवकर मिळू दिली नाही तांत्रिक मान्यता झाली तर प्रशासकीय मान्यता त्याला मिळाली नाही म्हणून महोळ शहराचा निधी सगळा अनगरला वळवण्यात आला त्यामुळं अनगरची पाणीपुरवठ्याची योजना लोकसंख्या नऊ हजार सगळ्या गावाची मिळून अकरा हजार त्यांना ऐंशी कोटी रुपयाचा निधी महोळ शहराची लोकसंख्या पंचेचाळीस हजार आणि त्रेचाळीस कोटीचा निधी महोळ शहराच्या गटरीचं काम एकशे एकोणतीस कोटीचं आणि त्यांचं एकशे एकोणऐंशी कोटी म्होळ क्षेत्रफळ देखील मोठा असताना या ठिकाणी वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून मोहोळ निधी पळवण्याचं पाप केलं येणाऱ्या काळात जर त्यांच्या ताब्यामध्ये जर इथली नगरपालिका दिली तर इथला निधी तिकडं अनगरला नक्कीच ती पळवून नेतील आणि या महोळ बकास करण्याचं काम करतील त्यांचा उद्देशच ही आहे ज्या पद्धतीने या सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुका आहे पण सगळं आकडुजला आहे त्याच पद्धतीनं या महोळ तालुक्यामध्ये मोहोळ तालुका जरी असला तर सगळं अनगरला गेलं पाहिजे राजधानी अनगर छोटं गाव असताना राजधानी कशी होऊ शकते मुंबई हे महाराष्ट्राची राजधानी आहे हे मोठं शहर आहे म्हणून राजधानी होऊ शकते मुंबई हे छोट्या शहराची रा... महाराष्ट्राची राजधानी दुसरं शहर होऊ शकत नाही त्या पद्धतीनं महोळ तालुक्याची राजधानी हे महोळ शहरच असलं पाहिजे आणि त्याच्यासाठी म्हणून मोहोळ शहरातल्या जनतेनं सावध राहिलं पाहिजे इथले आपिसं नेण्याचं काम केलं आपण तशी कार्यालय त्यांनी या ठिकाणी तिथं ने नेलं होतं म्हणजे त्यांचा उद्देश या मोहोळ शहराबद्दल त्यांचा दृष्टिकोन काय आहे त्यांची विचार करण्याची क्षमता काय आहे हे खऱ्या अर्थानं म्होळ शहरानं आता ओळखलेलं आहे म्हणून तुम्हाला पळ प्रळतिभू थोडी झालेली आहे त्यामुळं मोहोळ शहराच्या चार वर्षाच्या काळामध्ये कुठला उभाटाना देखील या ठिकाणी आंदोलन केलं नाही आणि या ठिकाणी अनगर कालाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी देखील आंदोलन केलं नाही या ठिकाणी घरपट्टी वाढवली पाणीपट्टी वाढवली आंदोलन केलं या ठिकाणी पाण्याचा घागर मोर्चा काढला त्या ठिकाणी आंदोलन केलं या ठिकाणी घराला कुलूप लावा लागले घरपट्टीच्या माध्यमातून दमदाटी करून तर ते कुलप तोडून आंदोलन केलं या ठिकाणचा डीपी प्लॅन बनवल्यानंतर चुकीच्या पद्धतीनं रस्त टाकलं एक एक जणांच्या जमिनी एकवार केल्या त्याच्याबद्दल खऱ्या अर्थानं आंदोलन केलं या ठिकाणी म्हाताऱ्या माणसांना पगार मिळत नव्हती वयस्कर लोकांना त्याच्यासाठी आंदोलन केलं अशा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून बारा आंदोलन या प्रशासकाच्या काळामध्ये केले आणि माझ्या वार्डामध्ये कुठल्याही प्रकारचा निधी द्यायचा नाही अशा प्रकारे अघोषित त्यांनी ठरवलं आणि चार वर्षामध्ये रमेश बारसकरच्या वार्डात कुठल्याच प्रकारचा निधी द्यायचा नाही बहु कसा पुढच्या वेळेला निवडून येतोय अशा पद्धतीनं त्यांची चर्चा झाली पण रमेश बारसकर लढणारा आहे शिव शाहू फुले आंबेडकरांची पुस्तकं वाचून या ठिकाणी रमेश बारस्कर तयार झालेला आहे आणि ज्या वेळेला तुम्ही आडवचा त्यावेळेला रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि आंदोलनाच्या निमित्तानं या महोळ शहरामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलं प्रशासनावर दबाव ठेवला तरी देखील तरी राजकीय लोकांचं ऐकून या महोळ शहराची अडचण करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे म्होळ शहरामध्ये अनेक प्रकारचं काम या ठिकाणी त्यांना करता आलं सामाजिक कार्याच्या बाबतीत मला सांगायचं झालं तर सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला आम्हाला अभिमान आहे माझ्या गावचं पोरग माझ्या माहोलचं पोरग महाराष्ट्र केसरी झाला पण महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख झाल्यानंतर रमेश बारसकर यांनी त्याची हत्येवरून मिरवणूक काढली आणि या माहोळ शहरामध्ये एक संदेश दिला की सिकंदर शेख ह्या महोळ शहराची शान आहे म्हणून तुम्ही साधा वीस रुपयेचा हार घालून त्याचा सत्कार केला नाही का केला नाही तर रमेश बारसकरनं त्याला आर्थिक मदत पुरवलेली आहे आम्ही त्याचा सत्कार करतो मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतो अनगरची मुलगी एक खुंडोबाच्या वाडीची मुलगी तिनं खो खो मध्ये खो खेलो इंडियामध्ये तिचा निवड झाली मी खोंडोबाच्या वाडीला जाऊन सत्कार केला खेळाडू म्हणून पण त्यांना या ठिकाणी महोळ विषयी किती त्यांच्या मनामध्ये दोष आहे सिकंदर शेखचा साधा सत्कार देखील केला या महोळ शहरामध्ये महिलांचा कार्यक्रम हालदी कुंकूचा कार्यक्रम सामाजिक कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो महिला हजारो महिला त्यामध्ये सामील होतात दही अंडी उत्सव आम्ही या ठिकाणी करतो गणेश उत्सवच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक बक्षिस त्या ठिकाणी ठेवली गेली त्यापैकी प्लॉट ज्याचं आयुष्यामध्ये घराचं सपन असतो ते प्लॉट सहा प्लॉट आम्ही त्या ठिकाणी दिले गेले अशा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून शक्ती देवी महा नवरात्र महोत्सवाची मिरवणूक असत या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व धर्म धर्मसंभाव आमच्या शाजन शेख मालक असतील त्यांचे सर्व सहकार्य असतील यांच्या माध्यमातून त्याची जपणूक आम्ही पुढे नेण्याचं काम खऱ्या अर्थानं कर, ते करत तुम्ही कुठलं सामाजिक काम केलं तुम्ही काय केलं हे सांगून द्या तुम्ही वर्गणी कुणाकुणाकुन घेता रमेश बारसकर कुठल्याही व्यापाऱ्याला या मोहळ शहरातले विचारा एक रुपयाची वर्गणी मागत नाही जे काय करायचं आहे ते आमच्या आम्ही स्वतःहून त्या ठिकाणी करतो आमच्या किशाला आम्ही चाट लावतो आणि या मोळ शहरामध्ये वेगवेगळे वेग उपक्रम वेग वेग रावण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो हे करण्याचं कारणच तेवढा आहे रमेश बारसकरला हे जीवन बोनस पद्धतीने मला मिळालेलं आहे करोनाच्या काळामध्ये जी माझी परिस्थिती झाली होती आणि त्या परिस्थितीमध्ये मी निश्चय केला आता काय करायचं आहे समाजासाठी करायचं आहे लोकांसाठी करायचं आहे हे मनामध्ये निश्चय करून रमेश पारसकर रस्त्यावर उतरलेला आहे कारण हे माझं जीवन हे मला बोनस मध्ये मिळालेलं आहे बोनसमध्ये मिळालेलं जीवन मी व्यर्थ जाऊ देणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो